mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ
ग्रामस्थ समस्त CKP Malvani Agri आणि कोळी. mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani.
khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार. खमंग मेजवानी ह्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी सुषमा पोद्दार आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पुन्हा आलेलो आहोत हरिधारा अपार्टमेंट, सेक्टर 12, नवीन पनवेल येथे आणि आपल्यासोबत पुन्हा आहे मृणाल उपळेकर. स्वागत खमंग मेजवानीमध्ये.
नमस्कार, नमस्कार.
बरं, आज कुठली रेसिपी?
आज आता सध्या उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे एनर्जी पण पाहिजे असते आपल्याला आणि थंड पण पाहिजे असतं.
बरोबर. हां, अगदी.
तर त्यामुळे मी सफेद भोपळा, त्याला आपण कोहळा म्हणू शकतो, सफेद भोपळा म्हणू शकतो, त्याचं सरबत दाखवणार आहे.
हं. अच्छा, कोहळ्याचा सरबत.
तर सरबत, कोहळ्याचं सरबत थंड असतो, पण उन्हाळ्यात अवश्य खावा तो.
म्हणजे कोहळा सुद्धा थंड असतो नाही का? हां. हां, हां.
तर त्यामुळे ते मी हे SSYचा कोर्स केला त्यावेळेस आम्ही शिकलो हे.
अच्छा, हां.
म्हणजे असं कुठून शिकलं असं होतं, मी त्याच्यात शिकले, कारण कसं हां, कोकमाचं होतं, लिंबाचं, सगळं उन्हाळ्यात आपण नेहमीच करतो.
अच्छा, अच्छा. हां. हो, कारण आपण नेहमी कसं म्हणजे आवळ्याचं सरबत करतो, कोकमाचं, लिंबाचं सरबत, हे अगदी सगळ्यांना माहिती आहे. हां.
पण हे सरबत आम्ही खास तिकडनं शिकलो, कारण आम्हाला तिथे 10 दिवस कच्चं खायचं असं होतं.
अच्छा. अच्छा. हां, हां, हां.
त्यामुळे त्यावेळेस आणि एनर्जी तर पाहिजे आपल्याला कच्चं खाल्लं तरी, म्हणून त्यामुळे हे सरबत अवश्य करायचं असतं, करायचं होतं.
हां. अच्छा. हां, हां.
आणि तेच आम्ही कायम ठेवलं आहे की आता आपल्याला एनर्जी, हां, पथ्यकर भाजी सगळ्याच्यात चालते.
म्हणजे कोहळा तशी अगदी पथ्यकर भाजी आहे ना, म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये चालते. हां.
आणि विशेष म्हणजे हे जर मी करणार आहे त्याचं थोडंसुद्धा काही वाया जाणार नाही आहे.
हं.
फक्त आता मी साल काढून घेतलं, आता हे किसून मी जे काढणार आहे त्याचा चोथा, त्याची कोशिंबीरसुद्धा इतकी सुंदर लागते.
अच्छा. हां. हां.
आम्ही स्वतः खाल्लेली आहे, अनुभवली आहे आणि वाया घालवायचं नाही आणि ते ताकदीवान आहे भाजी, म्हणून ती जरासुद्धा वाया घालवायची नाही.
अच्छा, अच्छा. हां. हं.
म्हणून मी ते सुद्धा तुला नुसती तोंडी रेसिपी सांगेल त्याचीसुद्धा अशी ते आवडले.
अच्छा, अच्छा. हो, ती पण आवडेल. अरे वा, छान. म्हणजे पाहिलं ना प्रेक्षक हो, आपण कोहळ्यापासून कोहळ्याची भाजी करतो किंवा सांडगे केले जातात किंवा आपल्याला तो आग्र्याचा पेठा तो सुद्धा कोहळ्यापासून केला जातो. पण आज काहीतरी कोहळ्यापासून वेगळं बघायला मिळणार आहे. बरं, मग कृती काय काय करणार त्याची? बरं, आधी साहित्य जाणून घेऊया ना आपण काय काय घेतलंय.
त्याची आता साहित्य हा कोहळा, अननस, साखर, मीठ.
हां. हां, म्हणजे फारच कमी साहित्य आहे.
कमी साहित्य आहे, पण ते खूप म्हणजे हेल्थला युजफुल म्हणतात ना, तसं ते पेय बनणार आहे आपलं.
हां. हां, हां. म्हणजे अगदी त्याच्यामध्ये वेलची किंवा असं काही नाहीये, अननसाचा जो काही फ्लेवर.
वेलची वगैरे अशी काही गरज नाही, अननसाचीच फ्लेवर येणार आहे, तोच छान असणार आहे त्याच्यासाठी.
अच्छा. हां, हां.
असं.
बरं. मग आता
आणि हा कोहळासुद्धा मी घेतला आहे, तो साल काढून घेतलेला आहे पूर्ण.
हां. अच्छा, साल काढलं ते. बरं, मग कोहळा निवडताना काही पाहून घ्यावा लागतो का?
हां, तो कोहळा असा कोवळा घ्यायचा, म्हणजे कसं मोठे मोठे पण असतात की मग त्याच्यातलं मधलं बी, मधला गर काढून टाकावा लागतो आणि मग फक्त हे असं जे पांढरा जो भाग आहे तेवढाच वापरला जातो.
कोवळा हवा. हां. हां. अच्छा, हां.
जर कोवळा घेतला तर ह्या बिया आणि हा मधला भागसुद्धा आपल्याला वापरता येईल असं.
बरोबर. हं. अच्छा, म्हणजे ही काळजी घ्यायची की कोहळा घेताना तो कोवळा घ्यायचा.
ही पण काळजी घ्यायची की कोवळा घ्यायला पाहिजे.
अच्छा. हां.
आणि आता आपल्याला वापरताना आपण फक्त याची सालं काढलेली आहे.
हं.
आता आपण कापून बघू, जर त्याच्या बिया काढायची गरज वाटली तर काढायच्या, नाही तर त्या तसाच किसायचा.
हं. अच्छा.
तर घेताना मी ही सालं काढली आहेत. सालं काही मला निब्बर तर वाटलेली नव्हती.
हं. हं.
आता कापला पण तेव्हा पण निब्बर नाही वाटला. पण जर त्याची बिया कडक असतील आणि मधला भाग पण जर कडक असेल तर आपल्याला काढून टाकावा लागेल, तो किसला जाणार नाही.
हं. हं. हां.
तर मग आधी किसून काढून टाकून मग किसायचा, नाही तर मग कोवळा असेल तर तो आपोआपच किसला जाईल असा चांगला.
बरोबर. हं. कोवळा असेल तर तसंच घ्यायचं. बरोबर. हां.
ओके,
चालेल.
नाही वाटत आहे काढून टाकायची गरज, ते काय नाही दिसत आहे, किसल्या जातील बहुतेक त्या.
अच्छा, कोवळाच आहे भाग. हो, बिया फार काही नाही दिसत आहे. हं.
मुद्दाम जाड किसणी घेतली आहे, नंतर आपल्याला मिक्सरमध्येच काढायचं आहे म्हणून ती जाड किसणी घेतली.
हं. मिक्सरमध्येच आपल्याला काढायचं आहे. हां. बरोबर.
हे बघ, आरामात गेला किसला, म्हणजे बिया अशा वेगळ्या वेगळ्या बाहेर पडल्या नाही आहेत त्याच्या, त्यामुळे चांगला हां कोवळा होता तो, त्यामुळे किसला गेला व्यवस्थित.
हो, हो. हां. किसलं जातंय ते. हां. हं.
कोहळा हे वरदान आहे आपल्यासाठी, पण आपल्याला त्याचे यूजच माहिती नाही किंवा कसा वापरायचा तेच माहिती नसल्याच्याने आपण तो वापरत नाही.
हं. बरोबर.
खरा रोज किंवा आठवड्यातून दोनदा तरी असा कच्चा पोटात गेला की जास्त चांगला, म्हणजे हेल्थला चांगला आणि एनर्जिक फूड हे.
हं. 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 अच्छा.
हां, म्हणजे जसं की आपण हे जर 2 ग्लास प्यायलो ना तर आपल्याला भुके म्हणजे जेवायची गरज वाटत नाही.
हं. अच्छा, याचं सरबत.
याचं सरबत इतकं ते एनर्जी भाज्या आहे हितकर
हां. म्हणजे जे भोपळा वर्गातील सगळ्या ज्या भाज्या आहेत ना, त्या आरोग्याला हितकर आहेत. पण आपण फारशा आवडीने त्या खात नाही.
खात नाही. पण असे जर वेगळे वेगळे पदार्थ म्हणजे करून घेतले तर कदाचित मुलांना पण आवडतील आणि मोठ्यांना पण आवडतील, आणि खरी त्याची गरज आहे सगळ्यांना.
केले. हां. म्हणजे बघितलंत ना प्रेक्षक हो, की भोपळा आपण सहसा खाल्ला जात नाही, पण दुधी भोपळ्याचा रस हा आरोग्याकरता खूप हितकर आहे. म्हणजे जे डायबेटिक पेशंट आहेत किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्याकरता तो दुधीचा रस म्हणजे घेतला जातो.
दुधीचा रस चांगला.
लाल भोपळा देखील आपल्या खाण्यामध्ये फारसा येत नाही, पण लाल भोपळ्याची भाजी देखील अतिशय आवश्यक आहे. अजीवनसत्व त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि म्हणून ह्या अशा भाज्या ज्या भोपळा वर्गातील ज्या भाज्या आहेत त्या खाल्ल्या गेल्या पाहिजेत, पण त्या खाल्ल्या जात नाही. मग तेव्हा असे हे वेगवेगळे प्रकार करायचे.
वेगवेगळे प्रयोग करावे लागतात.
बरोबर.
हां, त्याचे वेगळे प्रकार.
आणि कसं आहे की पेठा वगैरे काही जण आवडीने खाऊ शकतात, पण बऱ्याच जणांना तो गोड असल्यामुळे खाऊ शकत नाही.
आता मी आवडीने खाऊ शकत तरी खाऊ शकत नाहीत ते, आवडला तरी खाऊ शकत नाही.
म्हणजे पेठा अतिशय गोड असतो, त्याच्यामुळे कोहळ्यापासून जरी असला तरी देखील नाही खाल्ल्या जात.
तो नाही खाऊ शकत.
बरं बरं, एवढा पुरेसा आहे कोहळा?
एवढा हां पुरेसा आहे.
हां हां.
हा आता आपल्याला मिक्सरला लावायचा. मिक्सरला थोडंसं पाणी घालून तो वाटून घ्यायचा.
हं, हं.
त्याच्याचबरोबर हे पायनॅपल पण म्हणजे अननस पण त्याच्यात किसून त्याच्यावर मिक्सरबरोबर काढायचं.
अच्छा.
त्याच्यात त्याच्यात साखर थोडीशी टाकायची.
हां. मग अननस काय करायचे, तुकडे करायचे, किसायचे?
अननस पण किसायचं तरी चालेल, पण आधी हे मी काढून घेते तिकडे मिक्सरला
अच्छा. बरं. म्हणजे आता कोहळ्याचा किस आपला टाकून झालेला आहे आणि त्याच्याबरोबर आपण अननस देखील घेणार आहोत.
टाकून झाला. अननस
म्हणजे कोहळ्याला तशी काही फारशी चव नाही आहे, पण त्याला अननसाची जोड दिली तर ते चविष्ट होऊ शकतं.
हां, उलट कोहळ्याचा ज्यूस असा थोडासा उग्र वाटेल किंवा वेगळ्या प्रकारचा वास येईल, आणि त्याच्यासाठी म्हणूनच आपण पायनॅपल टाकायचं, अननस टाकायचं.
हां. अच्छा. हां. म्हणून अननस टाकायचं. बरोबर. हां. म्हणजे अननसाला एक विशिष्ट अशी चव आहे आणि त्याचा सुगंध पण आहे.
आणि ते आंबट गोड असल्याच्याने हां सुगंध पण आहे.
बरोबर.
आता आपण पायनॅपल थोडंसं किसून घेऊ त्याच्यात बरोबर.
बरं. मग ह्याचं काही प्रमाण आहे का?
नाही नाही, अननस पण थोडासा जास्त घेतला तरी चालू शकतं, कारण त्याला चवीला म्हणून आपण घालतो आहे, वासासाठी म्हणून.
कोहळा किती घ्यायचा, अननस किती, काही नाही? कमी जास्त चालेल. हां. हं,
कारण कोहळाचा वेगळा वास असतो ना, एक प्रकारचा उग्र वास असतो, आणि मग त्या वासामुळे कोणी पिणार पण नाही.
हं, हं. उग्र
म्हणजे आता छोटी मुलंसुद्धा असं नाही नाही काहीतरीच होतं असं सांगतात.
हं, हं, हं.
मग त्याच्या पायनॅपल ज्यूस प्यायचा येणार आहे तुला असं म्हटलं की ते आवडीने खुशीने म्हणतात, हो हो मी पायनॅपल.
हां. बरोबर. आणि पायनॅपलला अशी छान चव आणि सुगंध आहे.
हां, आणि छान चव असते आणि तेही पोटात घ्यायला पाहिजे.
हो.
जनताची जर कोणाला असतील तर त्यांनी पायनॅपल खाणं गरजेचं असतं.
हं, हं. आणि हृदयाच्यासाठी, मूत्रपिंडाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी अननस उपयुक्त आहे.
हृदयाच्यासाठी सुद्धा वाढवण्यासाठी सुद्धा हे अननस उपयुक्त पडतं. हे मुद्दामून मी काही वाया न घालणार म्हणून मी असं व्यवस्थित सगळं काढून घेतलं आहे त्याच्यात.
हं. बरोबर.
आता आपण किस टाकला, भोपळ्याचाही टाकला, पायनॅपलचा पण टाकला, पण त्याला थोडीशी गोडाची चव लागेल, कारण आपण सरबत बनवत आहे, मग थोडंसं गोड झालंच पाहिजे, म्हणून थोडेसे 2 चमचे साखर टाकते मी त्याच्यात.
हां. बरोबर. हं, हं.
आणि मिठाने जरा छान वाटतं, आणि ते सुद्धा काळं मीठ घालायचं आहे, म्हणजे त्याला वेगळी चव येते असं, म्हणून थोडंसं मीठ घालते.
अच्छा. हां. वेगळी चव येते. हां. हं.
लागलं तर आपण नंतर घालू शकतो पुन्हा. असं आधी आता हे तसंच फिरवून घेते मी.
आम्ही हे कोहळा आणि अननसाचं मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेतो आहेत. तोपर्यंत घेऊ आपण एक छोटासा ब्रेक. कुठेही जाऊ नका, पाहत रहा khamang mejwani.
Khamang Mejwani.
ते मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. पोटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव, ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे, पोटे, पोटे मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहिणींची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे, पोटे, पोटे मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता खमंग मेजवानी बघतात सोमवार व गुरुवार दुपारी 1:30 वाजता.
वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी 1:30 वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच खमंग मेजवानी घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी 6 वाजता. चुकवू नयेच अशी खमंग मेजवानी.
तेव्हाचा चिंग्या तसाच होता.
माझे इथल्या बँकेत अकाउंट नाही, त्यामुळे मजजवळ पैसे नाहीत. माझे पैसे तुम्हीच भराल का रे मित्रांनो?
नंतरचा चिंग्या तसाच होता.
काय करू मित्रांनो, हा, आज माझी बँक बंद असते.
चिंग्या अजूनही बदलत नव्हता.
<laughs> आता माझ्याकडे पैसे आहेत, पण चेकबुक नाही.
चिंग्याची कारणं थांबत नव्हती.
<laughs> आता मला मोबाईल मधनं पैसे ट्रान्सफर करता येतात बरं का. <laughs> पण नेमकं त्याच बँकेचं ॲप माझ्या मोबाईलमध्ये नाही.
बास, कारणं संपली.
अरे पण
उठा फोन कर ट्रान्झॅप.
ट्रान्झॅप तुला पण माहिती आहे ट्रान्झॅप?
Transapp, zap, Transapp app, Transapp app.
Khamang Mejwani.
ब्रेकनंतर खमंग मेजवानीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण करीत आहोत कोहळ्याचं सरबत.
आता खिसून घेऊन
ब्रेकपूर्वी आपण छानपैकी मिश्रण हे मिक्सरमध्ये फिरवायला ठेवलेलं होतं. झालंय ना तयार छान?
छान झालं.
अगदी बारीक वाटून झालेला आहे.
बारीक वाटणं झालेलं आहे आणि याला सुती कापडानेच गाळायचं, म्हणजे त्याच्यातला पूर्ण अर्क निघून येणार.
हं, हं. बरं का? हां.
गाळण्याने त्याच्यात थोडंसं राहणारच. आणि ही इतकी छान म्हणजे किमती म्हणण्यासारखी ही भाजी आहे, तर त्याच्यातलं थोडंसुद्धा आपल्याला वाया घालवायचं नाही या दृष्टीने, आणि सगळं निघून येणार म्हणून पायनॅपलचं पण त्याच्यात आणि कोहळ्याचं आहे.
अच्छा. हं. हां.
मुख्य म्हणजे कोहळ्यासाठीच आपण हे याच्यातून वस्त्रातून गाळायचं आहे, गाळणी वापरायची नाही आहे याच्यासाठी.
बरं. गाळणी वापरायची नाही. हां.
तू बघशील आता किती निघू शकतं त्याच्यातून.
हं.
आता असं नुसतंच आपण गाळलं तर असं वाटलं की किती थोडंच निघालं ना, पण आता हे जसं जसं मी पिळत जाईल
हो. हां, हां.
तसं तसं हे सगळं निघून येणार आपल्याला.
म्हणजे अगदी फक्त चोथा शिल्लक राहील.
चोथा शिल्लक नाही आणि आपल्याला तो चोथासुद्धा वाया घालवायचा नाही, त्याचासुद्धा कोशिंबीर होऊ शकते.
हां. पण मग त्याला काही चव राहील?
त्याला दही, दाण्याचं कूट आणि मिरचीची फोडणी द्यायची, जडायचे जोड आणि दाण्याचं कूट घालायचं, मिरचीची फोडणी द्यायची, अप्रतिम लागतं.
अच्छा, म्हणजे दह्याची जोड आणि दाण्याचं. बरोबर. अच्छा. हां, हां. अच्छा, म्हणजे चोथा देखील त्याचा वाया जाणार नाहीये.
चोथा नाही आहे ना,
हा जो चोथा आहे याच्यामध्ये दही, दाण्याचं कूट आणि मिरची घालून फोडणी दिली, की मस्तपैकी कोशिंबीर तयार होऊ शकते.
कोशिंबीर तयार होते, वाया काही घालवत नाही आपण.
जे वाया काही जात नाहीये. रंग पण खूप छान आला ना त्याला?
हां, पोपटीचा रंग आला आहे, पोपटी रंग आला आहे.
पोपटी रंग आलाय. हां.
याच्यात ॲडिशनल म्हणजे फक्त तू पुदिन्याचा रससुद्धा किंवा पुदिन्याचे पानंसुद्धा घालू शकशील ॲडिशनल म्हणून असं की, नाहीतरी हे हेल्दीच आहे आणि वेगळीच वास, चव आणि पोटासाठी छान असं होईल ते.
अच्छा. हां, हां. बरोबर. हां. वेगळी चव पण येईल त्याला. हां.
म्हणजे रंग तू आत्ताच म्हटलीस ना म्हणून मला आलं की पोपटी तर अजून हिरवा होऊ शकतो.
हां, हां. हां, हां. म्हणजे हा पोपटी रंग आहे तो थोडासा अजून हिरवा होईल. हां.
त्याला थोडीशी पुदिन्याची पानं टाकलीस किंवा आत्तासुद्धा आपण असं पुदिन्याची पानं टाकून घेतलं तर त्याला एक वेगळा स्वाद येऊन जाईल आणि पोटाला तेही चांगलंच असतं.
हं, हं, हं. हो.
आणि ह्याही आपण हेल्दी या दृष्टीनेच आपण करतो आहे, तर मग ते सगळे ह्याने बरं होईल.
बरोबर. हो. बरोबर. म्हणजे तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही पुदिन्याची पानं किंवा पुदिना वाटतानाच घालायचा.
पानं वाटताना घालू शकता 2-3 पानं, असं हिरवा रंग येऊ शकतो.
त्याच्यामुळे मग छान हिरवा रंग त्याला येईल. बरोबर.
हे बघ, हे आता सगळं अक्षरशः सगळं पिळून घेतलं आहे बघ, काही राहिलेलं नाही.
हं, हं, हं.
आणि आता सुरुवातीला आपल्याला असं वाटलं की एक ग्लास पण निघणार आहे की नाही, पण आता बघशील तर तू आता 2 ग्लास निश्चितच निघून तयार होईल.
हो, हो. 2 ग्लास सरबत तयार झालं. बरोबर. म्हणजे गाळण्याने जर आपण गाळलं असतं, तर कदाचित एकच ग्लास सरबत झालं असतं.
दोन तर एवढं नसतं झालं असतं,
पण हे असं सुती कापडातून गाळून घेतल्यामुळे जास्त प्रमाणामध्ये तयार झालं. बरोबर ना? म्हणजे पूर्ण रस निघाला त्याच्यातला.
पूर्ण रस निघाला. आता आपलं हे सरबत तयार झालं.
हं, हं.
पण आता सरबत म्हटलं असतं तुला असं वाटेल की थंड पाहिजे. आता आपण तर हे कसं उन्हाळा आहे म्हणून ते थंड थंड प्यावं.
हो, बरोबर. कारण उन्हाळा आहे एवढा असं वाटतं थंडगार प्यावं.
म्हणून आपण एक 2 क्यूब आपण अशा बर्फाच्या टाकूयात त्याच्यावर.
हं.
आणि हे झालं आपलं कोहळ्याचं पौष्टिक सरबत तयार.
मेजवानी मेजवानी मेजवानी.
मेजवानी, खमंग मेजवानी.
ही सुषमा, हे घे, या सीझनमधलं पौष्टिक आणि एनर्जिक सरबत तयार.
हं. पिऊन बघते आता कोहळ्याचं सरबत. मस्त, म्हणजे अगदी पिऊन समाधान वाटलं एका घोटातच खरंच, कारण बाहेर इतकं ऊन आहे ना, ह्या उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये असं छान सरबत मिळालं ना तर खरंच खूप मजा येते.
ऊन आहे असं सरबत खरं.
आणि नेहमीच आपण काय लिंबाचं सरबत म्हणा किंवा कोकमाचं सरबत हे घेत असतो, पण हे वेगळ्या चवीचं छान, म्हणजे कोहळा घातला याच्यात ना असं वाटतच नाही.
आणि लिंबाचं कोकमाचं सरबत हेच वाटत काय ना सुषमा, या कोहळ्याचा आज तू सरबत प्यायलीस, पण त्याचा उपयोग अनेक ठिकाणी अनेक प्रकारे केला जातो.
हां. हं. हां.
म्हणजे तुला उदाहरण द्यायचं झालं तर जिथे असे होम हवन होतात ना, तिथे रावण म्हणून किंवा बली म्हणून त्याला शेंदूर फासून, त्याला नाकडोळं काढून त्याच्या तिथे कापला जातो.
हां. हं, हं. हां, हां, हां.
होमाच्या तिथे बळी म्हणून त्याचा कापला जातो.
अच्छा. हां, म्हणजे प्रतीक म्हणून. हां.
किंवा कोणाची नजर उतरवायची असेल, कोणाला बाहेरची बाधा झाली असेल, हे म्हणजे अंधश्रद्धेचा प्रकार आहे, पण तरीसुद्धा हा कोहळा उतरवून नदीत सोडवला जातो.
हां. अच्छा, अच्छा.
कोहळ्याला काळं फासतात, त्याला काय टाचण्या टोचतात आणि ते उतरवून ज्याला त्रास असेल त्याला ते उतरवून असं नदीत सोडला जातो.
हां. हां. हं. हं.
असे बरेच प्रकार म्हणजे असे त्याचे उपयोग आहेत, चांगले पण आणि वाईट पण.
अच्छा.
पण आपण चांगलं कायमच घ्यावं, त्याप्रमाणे आपण वाईट उपयोगांना सोडून द्यावं.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे. हे कोहळ्याचे वाईट उपयोग आपण सोडून, म्हणजे विचारच करायचा नाही त्या गोष्टीचा.
हां, त्याच्यासाठी.
बरोबर.
आणि हे असं हेल्दी फूड कायमच खावं, खूप अतिशय चांगलं आहे.
कारण कोहळा हा आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त असा आहे आणि आपण भाजी या स्वरूपातच फार तर खाल्ला जातो, पण हे असं उन्हाळ्यामध्ये सरबत प्यायलं तर अतिशय उपयुक्त आहे.
आणि हे हे एनर्जिक फूड आहे की तू जर 2 ग्लास सरबत पिशील ना तर तुला 4 तास भूक लागणार नाही, इतकं एनर्जी आहे त्याच्यामध्ये.
हं. हं.
किंवा सकाळी ब्रेकफास्ट घ्यायला तुला वेळ नसेल आणि कोहळ्याचं ज्यूस जर तू करून ठेवलेलं असेल ना, त्याच्यात वेळेवर लिंबू मीठ पिऊन पटकन पिऊन घेशील ना, तर त्याच्या हां, पण अननस घातला तर तसं तू लिंबू मीठ साखर घालून जरी पिऊन टाकलास ना तरी तुला एनर्जी छान राहील.
हं. हां, म्हणजे नुसता कोहळ्याचा ज्यूस जाणार नाही. आता कसं तू ह्याच्यामध्ये अननस टाकलंय, तसं त्याच्यामध्ये लिंबाचा रस वगैरे. हां. आणि शिवाय न शिजवलेलं आहे, म्हणजे जर साखर नसेल घालायची तर थोडं मीठ घालून सुद्धा आपण घेऊ शकतो.
न शिजवलेलं ते पोटात जातं. हां, तर मीठ घालून सुद्धा चालू शकतो.
म्हणजे ज्यांना साखर नको आहे आहारामध्ये, तर ते फक्त मीठ घालून सुद्धा घेऊ शकतात.
नको आहे त्यांना ते घेऊ शकतो.
मस्त झालं, अगदी खरंच खूप छान झालं.
<laughs>
मला हे सरबत संपवायचं आहे, पण त्या अगोदर तुम्ही आमचा पत्ता लिहून घ्या.
khamangmejwani@gmail.com वर, facebook.com/khamangmejwani किंवा youtube.com/unb sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, 9869009449 किंवा 02227459449.
सरबत अगदी अप्रतिम झालेलं आहे. तेव्हा प्रेक्षक हो, तुम्ही देखील हे सरबत करून बघा. तसं काय कोहळा 12ही महिने मिळतो किंवा इतर तुम्ही कृत्रिम सरबतं वगैरे ह्या उन्हाळ्यामध्ये घेत असाल तर ती न घेता लिंबू, आवळा आहे, कोकम आहे, पण त्याचबरोबर हे आम्ही शिकवलेलं कोहळ्याचं सरबत देखील नक्की करून बघा. आणि तुमच्याकडे देखील अशा छान छान रेसिपीज असतील तर आम्हाला लिहायला विसरू नका. मृणाल, तू आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालीस आणि इतकी छान रेसिपी आम्हाला शिकवली, त्याबद्दल मनापासून तुझे आभार मानते. आणि नुसतेच कोरडे आभार नाहीत, तर पोटे आणि खमंग मेजवानी यांच्याकडून आगरी कोळी मसाला भेट.
Thank you very much. मलासुद्धा तुम्ही हा चान्स दिला त्याबद्दल मी पण तुमची मनःपूर्वक आभारी आहे.
पुन्हा एकदा धन्यवाद. आणि अशाच छान छान रेसिपीज आणि नवीन मैत्रिणीला सोबत घेऊन आपण भेटूयात खमंग मेजवानीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.